तर बघा, आपला ब्लाऊजचे शोल्डर पडण्याचे खूप प्रॉब्लेम असतात. बऱ्याच मित्रमैत्रिणींना आपल्या शोल्डर पडण्याची समस्या येते. तर ती शोल्डर का पडते, काय चुकतं आपलं म्हणून शोल्डर पडते. काही जणांच्या अशा कमेंट येतात की मॅडम किती साईजला किती शोल्डर घ्यायची ते सांगा. तर साईजनुसार शोल्डर घेण्यापेक्षा शोल्डर एकतर अंगावर माप घ्यायचं आणि जर तुमच्याकडे ब्लाऊज असेल तर मी जुन्या ब्लाऊजवरून पण माप कसं घ्यायचं शोल्डरचं हे दाखवलेलं आहे. आणि अंगावरून जर तुम्ही माप घेत असाल तर या टोकापासून ते या टोकापर्यंत शोल्डरचं माप घ्यायचं असतं आणि पाठीमागून घ्यायचं असतं. मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. या पद्धतीने असं पाठीवर ठेवायचा असतो टेप आणि इथून ते इथपर्यंत जी शोल्डर आलेली आहे ती शोल्डर असते आपली. 14.5वर शोल्डर आलेली आहे. तर अशी शोल्डर मोजायची असते. कस्टमर जर तुमच्याकडे स्वतः येत असेल तर अंगावर माप घ्या शोल्डरचा आणि त्या पद्धतीने तुम्ही शोल्डर कमी जास्त करून ब्लाऊजला माप टाका. तर आता सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे की शोल्डर खाली पडते. तर ही शोल्डर कशी बसली बघा ब्लाऊजची, अजिबात इथून खाली पडत नाही किंवा इथून पुढे सुद्धा झुकलेली नाही. ह्याच्यासाठी काय काय कारण, ही जी टीप आहे आपली शोल्डरची, ही खांद्यावरची टीप बघा, मी बोट फिरवते तिथं सेम टीप आहे माझी. तर ही अशी परफेक्ट याच जागेवर का बसली बरं माझी, तर त्याची कारणं आहेत. ज्यावेळी आपण ही कटोरी शिवतो, या कटोरीची पूर्ण उंची म्हणजे ही टक्सची उंची जर तुम्ही परफेक्ट नाही घेतलीत तर तुमची ही शोल्डर खाली पुढे इथं येणार आहे. गळा तुमचा असा इथून जो कट केलाय तर तो खालून असा उतरणार आहे. म्हणजे काय होणार आहे की कटोरीची उंची तुम्ही परफेक्ट घेतलेली नाही, हे कारण सिद्ध होतं. दुसरं म्हणजे तुमचा जर शोल्डर इकडून पडत असेल तेव्हा तुम्हाला काय झालेलं असतं ब्लाऊजमध्ये बिघाड, तर तुम्ही शोल्डर परफेक्ट कमी करून घेतलेली नसते. हे कारण असतं इकडून शोल्डर खाली पडणे. म्हणजे बघा असा ब्लाऊज खाली पडलेला असतो बाहीच्या साईडने, तेव्हा समजायचं आपली शोल्डर जास्त झालेली आहे. आणि पुढं अशी येत असेल तर तेव्हा समजायचं आपली कटोरीची उंची किंवा पुढच्या भागाची उंची कमी झालेली आहे. बस्ट राऊंड जो असतो आपला, राऊंड हा इथं असतो खाली, तो राऊंड आपण घ्यायला चुकलेला आहे आणि त्या मापाने आपण कटिंग केलेली नाहीये, म्हणून हे पुढून शोल्डर खाली झुकते, इकडून शोल्डर पडते, ते शोल्डर कमी केलेली नसते परफेक्ट म्हणून. शिवाय इथे पुढे चुन्या येतात मुंड्यामध्ये, इथं पुढे पाठीमागं चुन्या येतात, त्या काय येतात याची कारणं परफेक्ट मुंडा काढायला पाहिजे. तर त्यामध्ये आता हे सगळं एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवू शकत नाही, तर आपण यातला एकच टॉपिक घेणार आहोत. इकडून म्हणजे बाहीच्या साईडने शोल्डर का उतरते खाली, याचं मी कारण तुम्हाला इथं फळ्यावर दाखवणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि दुसरं म्हणजे आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला, फायद्याचा वाटला तर नक्की एक कमेंट करा आणि लाईक करा व्हिडिओला आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. बघूयात आपण आता शोल्डर कशी कमी करायची. प्रत्येक गळ्यानुसार आपण शोल्डर कमी करत असतो, तर ती कशी कमी करायची मी प्रत्येक गळ्यानुसार तुम्हाला दाखवणार आहे प्रूफ सहित. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आपण आज बघणार आहोत आपला टॉपिक कोणता आहे, तर शोल्डर कशी कमी करायची. तर तुम्ही म्हणाल तुमच्या भाषेत म्हणता येईल प्रत्येक साईजनुसार किंवा प्रत्येक ब्लाऊजला शोल्डर किती घ्यायची, तर तसं न करता माझं हे वाक्य आहे की प्रत्येक गळ्यानुसार शोल्डर कशी ॲडजस्ट करायची हे बघूयात. कारण गळा वाढला की तुमची शोल्डर कमी झाली पाहिजे, गळा कमी झाला तर शोल्डर वाढली पाहिजे. तर ते कधी वाढवायची कधी कमी करायची हे सविस्तर माहिती मी तुम्हाला आता देते. सुरुवातीला आपण एक उंची ठरवून घेऊयात. समजा तुमची उंची ब्लाऊजला 13 आहे तर 14 वर खून करून घ्यायचे. तर इथे 14 वर खून करून घेऊयात आपण. ही झाली खून आपली. इथे आपलं असणार आहे कमरेचं माप, बरोबर. तर कंबर आता साधारण माझंच माप सांगते कारण मी स्वतः आता तुम्हाला दिसते, तर तुम्ही तुमचं स्वतःचं घ्या किंवा कस्टमरचं घ्या. आता मी तुम्हाला मगाशी दाखवलं शोल्डर माझे आहे 14.5, बरोबर. तर कंबर आहे माझी 30, तर 30चा चौथा भाग येतो 7.5. आता इथले सगळे प्रत्येक माप मी सांगत बसणार नाहीये. आणि आता इथं शोल्डर टाकायचे 14.5चे निम्मे, कारण आपण डबल फोल्ड केलेला असतो. तर इथून सुद्धा आधी 14 वर एक खून करून घेऊया आणि 14चे निम्मे येतात 7.25, 7.25 वर खून करून घ्यायचे एक अशी. ही झाली आपली जी आपली पूर्ण शोल्डर आहे त्याचे निम्मे. आता समजा मला जर कॉलरचा ब्लाऊज शिवायचा आहे, बघा पहिल्या गळ्यापासून अगदी तुम्हाला 12-13चा गळा पाहिजे तिथपर्यंत सांगणार आहे. फुल व्हिडिओ संपूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ ढकलू नका पुढं. एखादा जरी गळा तुमचा चुकला तरी तुमचा ब्लाऊज चुकण्याची शक्यता आहे. तर 7.25 बरोबर. तर मला जर कॉलरचा गळा शिवायचा आहे तर मी यामध्ये अजून अर्धा इंच ऍड करणार, कारण आपल्याला बाही जोडायला पण मार्जिन लागणार आहे, बरोबर. आता त्यानंतर हा गळा, हे जे माप आहे ते 1-2 पर्यंत 1 इंचाचा गळा म्हणजे जो पॅक गळा असतो, कॉलर तर नाही लावलेली पण मानेपर्यंत गळा आहे, तेव्हा सुद्धा अशीच पद्धत घ्यायची, म्हणजे पूर्ण शोल्डरचे निम्मे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता त्यानंतर काय करायचं आपल्याला बोट नेक असतो, म्हणजे 1 इंचापर्यंत हे झालं. तर आता ही रुंदी पण काढून घेऊयात. इथं रुंदी गळ्याची किती द्यायची कॉलर नेकला, कॉलर नेकला आणि 1 इंच गळ्याला रुंदी किती द्यायची हे सांगते. तर जेवढी तुमची छाती आहे, आता समजा माझी 36 आहे तर 36ला मी 12नी भागिले करणार आहे, तर 12 एके 12 आणि 12 त्रिक 36. असंच तुमचं जर इथं 40 माप असेल छातीचं तर 12 आणि 40ला भागायचंय आणि जे तुमचा भागाकार येणार आहे ते इथं गळ्याची रुंदी टाकायची. तर माझी किती आली, 3 इंच आली, तर मी 3 इंचावर इथं गळा रुंदी देणार आहे, बरोबर. तर हा बॉक्स असा 1 इंचाच्या गळ्यासाठी होणार आहे किंवा मग ह्या कॉलर नेकसाठी होणार आहे, समजलं. आता इथून पुढे आपला 2 इंचाचा गळा, बरोबर. इथून खाली 2 इंचाचा गळा आणि 3 इंचाचा गळा आणि 4 इंचाचा गळा. हे 4 इंचाच्या गळ्यापर्यंत काय असतं तर बोट नेक असतो, समजलं? बोट नेक असतो. बोट नेक मध्ये आता शोल्डरचं काय करायचं तर बोट नेक मध्ये ही आपली किती घेतलेली आहे, 7.25 इंच घेतलेली आहे पूर्ण शोल्डर. तर बोट नेक जेव्हा तुम्हाला शिवायचा आहे म्हणजे 2 इंचाचा गळा, 3 इंचाचा गळा आणि 4 इंचाचा गळा हा असतो बोट नेक. तर हा ब्लाऊज शिवायचा असेल तेव्हा तुम्हाला ब्लाऊजच्या सॉरी आपल्या अंगावरचं जे शोल्डर आहे त्याचे बरोबर निम्मे, म्हणजे आता माझे 14.5 आहे तर 7.25 मी घेणार आहे. आणि तिथून पाठीमागे आता आपण इकडं गळा रुंदी दिली तर बोट नेकला काय करायचं आहे, आपली जी शोल्डर आली त्याच्या पाठीमागे 3 इंच, म्हणजे ही शोल्डरची पट्टी, हा जो ब्लाऊजचा भाग आहे त्याला म्हणतात शोल्डर पट्टी. ती पट्टी तुम्हाला किती हवी आहे त्याच्यावर तुम्ही खून करायची आहे. आणि मग हा गळा आपला 2 इंचाचा असा बॉक्स होणार आहे, 3 इंचाचा पण असा होणार आहे आणि 4 इंचाचा पण असा होणार आहे. मग हा आकार गळ्याचा असा जाणार, हा इथं जाणार, हा इथं जाणार, हा इथं जाणार. अशा पद्धतीने हा बोट नेकचा आकार होणार आहे. तिथून पुढे आता तुम्हाला मी सांगते, याच ह्याच्यावर आकृतीवर दाखवणार आहे. आता मला 5 इंचाचा गळा काटायचा. काय करायचं आहे, 5 इंचाचा गळा, 6 इंचाचा, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. हे एकदाच मी आता काढून घेतले कारण सारखा सारखा टेप लावायला नको, बरोबर. आता याच्यानंतर 5 इंचाच्या गळ्यासाठी काय करायचंय आपल्याला, याच्यातून अर्धा इंच कमी करायचंय. किती कमी करायचंय, अर्धा इंच. पूर्ण शोल्डरच्या निम्म्यातून अर्धा इंच कमी करायचंय. 5 आणि 6 ला केलं, 2 गळ्यांना केलं तरी चालू शकतं. मग तिथून पाठीमागे आपल्याला 3 इंचाची शोल्डर पट्टी टाकायची. तर इथे येणार आहे बघा, हा 5 इंचाची शोल्डर आहे आणि इथं आपली येणार आहे 5 इंचाची शोल्डर पट्टी. 5 आणि 6 गळा, हा 5 आहे, हा 6, हा 4, 3, 2, 1, हा 7, 8, 9, 10, 11 आणि 12. 12 गळ्यापर्यंत आपल्याला हे. आणि मग हा पट्टीने बॉक्स असा करून घ्यायचा आहे आणि याच्यातून आपल्याला हा गळा टाकायचा आहे. म्हणजे की आपण काय केलं, अर्धा इंच शोल्डर कमी करून घेतली हे 6 इंचाच्या गळ्यापर्यंत. आता 7 इंचाचा आणि 8 इंचाचा गळा काढायचा आहे आपल्याला. तेव्हा आपण काय करायचं, याच्यातून अजून अर्धा इंच कमी करायचं. म्हणजे पूर्ण ही जी पूर्ण शोल्डरचा निम्मा आहे त्याच्यातून 1 इंच कमी करायचं, निम्म्यातून 1 इंच, म्हणजे ही शोल्डर आपली अशी येणार आहे इथपर्यंत. मग आता याच्या पाठीमागे आपल्याला परत 3 इंचावर खून करायची आहे शोल्डर पट्टीसाठी. इतकं साधं आणि सोपं आहे गणित. फक्त तुम्ही वही पेन घ्या आणि लिहून घेतलं तरी चालेल, मी बोलते ते. इथं मात्र तुमची 3 इंच आता शोल्डर पट्टी खाली, गळा रुंदी इथं मात्र 3 पेक्षा कमी करू नका अगदी शेवटपर्यंत. इथं मी देऊन घेते 3 इंच, कमीत कमी 3 इंच पाहिजे तुमची शोल्डर पट्टी. 3 इंचाच्या पुढे 3.5 दिली तरी सुद्धा चालू शकतं. मी सगळीकडे 3 इंचाची रुंदी देऊन घेते खालच्या साईडला गळ्याला अशी. हा, आता हे झालं आपलं कितीच्या गळ्यापर्यंत, 7 आणि 8च्या, बरोबर ना. तर हा आपला गळा इथून 3 इंच इथं आलं तर हा 7चा गळा असा जाणार आहे आणि 8चा गळा असा जाणार आहे. आता 9 आणि 10च्या गळ्यासाठी काय करायचंय, अजून अर्धा इंच कमी करायचे याच्यातून, म्हणजेच की पूर्ण शोल्डरच्या निम्म्यातून आपले किती कमी होणार आहेत, 1.5 इंच. किती, हे अंतर अर्धा अर्धा आणि अर्धा, 1.5 इंच कमी झालं. 1.5 किंवा 1.75 घेऊ शकता. मी मग पाठीमागच्या ब्लाऊजला पाव पाव इंचानी प्रत्येक गळ्याला पाव पाव इंच कमी कमी करत गेले तर त्याच्याने तुमचं जमलिंग होत असेल, म्हणून मी डायरेक्ट 2 गळे आणि अर्धा इंच डायरेक्ट घेतले माप. आता याच्या पाठीमागे आपल्याला 3 इंचावर खूण करायचे. तर ही खूण आपली कुठे येणार आहे, आता मला पट्टी घ्यावी लागेल. तर ही खूण आपली 9 इंचाच्या गळ्याला अशी जोडायची आणि 10 इंचाच्या गळ्याला सुद्धा. म्हणजे बघा हा राऊंड आपला गळ्याचा असा जाणार आहे आणि हा असा जाणार आहे आणि ही शोल्डर म्हणजे मुंड्याची लाईन इथून येणार आहे. समजलं? आता 12 आणि 11 आणि 12 साठी काय करायचंय, परत अजून अर्धा इंच कमी करायचं याच्यातून, म्हणजेच पूर्ण गळ्यातून 2 2.25 इंच. 12च्या गळ्याला 2.5 इंच कमी केलं तरी चांगलं आहे, पण कमीत कमी तुमचे पूर्ण शोल्डर मधून 2.25 इंच तरी कमी झाले पाहिजेत. आणि मग तिथून पाठीमागे आपल्याला 3 इंचाची शोल्डर पट्टी टाकायची आहे. तर हा मुंडा इथे येणार आहे आणि ही शोल्डर पट्टी म्हणजे गळा रुंदीची लाईन आपली इथं जोडायची अशी. तर या पण पद्धतीने आपला हा तिरकस असा बॉक्स तयार होणार आहे आणि इथून मग हा असा गळ्याचा आकार जाणार आहे. या पद्धतीने बघा शोल्डर अशी आत आत कमी होत गेली. इथं मात्र तुमची उंची मुंड्याचा पण फरक आहे. बोट नेकसाठी कसा मुंडा घ्यायचा आहे, कॉलर नेकसाठी कसा घ्यायचा आहे आणि डीप गळ्यासाठी कसा घेत घेत जायचा आहे. अशा पद्धतीने ही मुंडा सुद्धा आत आत येणार आहे, शोल्डर पट्टी सुद्धा आत आत, म्हणजे गळ्याची रुंदी सुद्धा आत आत येणार आहे. तर ह्या पद्धतीने तुमची ही शेवटचा जो गळा आहे 12 इंचाचा, त्याचं माप असं आलं पाहिजे, म्हणजे इथं रुंद आणि इथं बारीक झुळका गेला पाहिजे, तरच तुमचा हा अजिबात शोल्डर इथून खाली पडणार नाही. या पद्धतीने तुम्ही गळ्यानुसार जर शोल्डर कमी करत गेलात तर अगदी परफेक्ट तुमच्या अंगामध्ये ब्लाऊज बसणार आहे. तर चला मग ही शोल्डरची पद्धत तुम्हाला आवडली का आणि याआधी तुम्हाला कोणी व्हिडिओमधून सांगितली का हे पण मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.